नमस्कार, Suman's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असे गुळ खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपल्याला लाडू बनवायचे, त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला फक्त दोन चमचे साजूक तूप. आपल्याला इथे जास्ती तुपाचा वापर सुद्धा करायचा नाही आणि हे लाडू करायला खूप सोपे आहे. आता हे तूप आपल्याला पूर्ण वितळून घ्यायचं आहे आणि छान असं गरम सुद्धा करून घ्यायचं आहे. आता तूप चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक कप इथे मिक्स असा सुकामेवा घेतलेला आहे आणि हा वजनी दीडशे ग्रॅम आहे. आता तुम्हाला जो सुकामेवा आवडत असेल तो तुम्ही यामध्ये घालायचा आहे. हलकंसं आपल्याला दोन ते तीन मिनिटे तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी घेतलेला आहे अक्रोड, काजू, बदाम आणि पिस्ता. आता हे आपल्याला खमंग असं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपला सुकामेवा परतून झालेला आहे. आता आपण काढून घेऊ. आता त्याच राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला घालायचे आहे शेंगदाणे. इथे मी पाऊण कप शेंगदाणे घेतलेले आहे आणि वजनी हे शंभर ग्रॅम आहे. हे सुद्धा आपण खमंग असे परतून घ्यायचे आहे. पोह्यांना आपण शेंगदाणे तळून घेतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर इथे शेंगदाणे सुद्धा खमंग असे परतून झालेले आहे. आता हे आपण काढून घेऊ. आता शेंगदाणे काढल्यानंतर ह्याच राहिलेल्या तुपामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे मनुके. आता हे सुद्धा आपल्याला दोन मिनिटे परतून घ्यायचे आहे. मनुके सुद्धा छान असे फुललेले आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊ. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला सुकं खोबरं. तर इथे मी पावणे दोन कप सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि वजनी म्हणाल तर हे एकशे सत्तर ग्रॅम आहे. आता हे सुद्धा आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आपण साहित्य सगळं भाजून घेतलेलं, परतून घेतलेलं, त्यामुळे काय होतं आपले लाडूसुद्धा हे छान असे टिकतात, महिनाभर टिकतात, खराब अजिबात होत नाही. कारण ह्या साहित्यामध्ये सुक्या मेव्यामध्ये ओलसरपणा असतो, तो आपल्याला घालवायचा आहे, त्यामुळे अजिबात आपले लाडू हे खराब होत नाही. तर आपल्याला हलकेसे सोनेरी रंगावर खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर इथे हलकंसं सोनेरी रंगावर आपण हे खोबरं चांगलं भाजून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हे एका ताटामध्ये काढून आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. तर इथे आपण खोबरं काढून घेतलेलं आणि त्याच कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. इथे मी एक कप गूळ घेतलेला आहे, साधारण हा दोनशे ग्रॅम आहे.
आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे पाव कप पाणी. आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही, फक्त गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. आणि शक्यतो गूळ हा कट करून घ्या, म्हणजे पटकन असा हा विरघळला जातो. आता गूळ वितळतोय तोपर्यंत सुकामेवा हा थंड झालेला आहे आणि शेंगदाणेसुद्धा तळलेले हे थंड झालेले आहे. आपल्याला हलकेसे जाडसर हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. तर इथे आपण शेंगदाण्याचा जाडसर असा कूट करून घेतलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि त्यानंतर इथे आपण जो सुकामेवा तळून घेतलेला तो सुद्धा अशा पद्धतीने बारीक दळून घेतलेला आहे. आता जे खोबरं आहे ते खोबरं आपण भाजलेलं ते फक्त आपल्याला हाताने अशा पद्धतीने चुरून घ्यायचं आहे. आपल्याला मिक्सरला बारीक करायची अजिबात गरज नाही, कारण भाजल्यामुळे काय होतं, कुरकुरीत होतं आणि पटकन असा याचा भुगा होतो अशा पद्धतीने. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे एक चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड आणि त्यानंतर आपण जे तळलेले मनुके आहे ते सुद्धा यामध्ये घालायचे आहे आणि आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला गूळसुद्धा छान असा वितळलेला आहे, कुठेही गाठी गठुळे अजिबात राहिलेले नाही. कट करून घेतल्यामुळे काय होतं, पटकन असा हा वितळला जातो आणि उकळीसुद्धा आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपण जे मिश्रण तयार केलेलं ते सगळं आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता घातल्यानंतर सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने करायला खूप सोपे आहे आणि खायला तेवढेच टेस्टी आहे. आता थंडीचे दिवस आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये मेथीचे लाडू बनवतो, खारी खोबऱ्याचे बनवतो, वेगवेगळ्या प्रकारचे बनवतो, पण ही खूप सोपी पद्धत आहे आणि तेवढेच हे लाडू पौष्टिकसुद्धा आहे. हाडांचे दुखणे, सांधेदुखी, वाताचे विकार असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप अशी हे गुणकारी असे लाडू आहे. तर बघा हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि त्यानंतर गॅसवरून आपल्याला ही कढई खाली उतरून घ्यायची आहे. तर इथे कढई मी किचन ओट्यावर घेतलेली आहे. आता काय करायचं, फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलकंसं आपल्याला हे मिश्रण कोमट करून घ्यायचं आहे.
खूपही गरम गरममध्ये बांधायचं नाही, कारण गुळाचा चटका हा प्रचंड बसतो आणि तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला हलकंसं कोमट करून घ्यायचं आणि मगच आपल्याला लाडू बांधायचे आहे. आता हाताला सोसवेल इतपत हे मिश्रण कोमट झालेलं आहे आणि आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. आता तुम्हाला किती छोटा करायचा, मोठा करायचा त्यानुसार तुम्ही मिश्रण घ्यायचं आहे आणि लाडू हा हलक्या हाताने वळायचा आहे. खूप असा पटकन वळला जातो, तुम्ही इथे बघू शकता. आता बऱ्याच जणांना बाराही महिने एकादस असते, चतुर्थी असते, उपवास हे चालूच असतात आणि आता थंडीचे दिवस पण आहे. अशा वेळेस असे लाडू बनवून ठेवायचे, अजिबात खराब होत नाही आणि झटपट होणारे आहे, तितकेच पौष्टिकसुद्धा आहे. तर हे लाडू तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. इतका सुंदर असा हा लाडू तयार होतो. अगदी म्हातारे आजी आजोबा असतील ते सुद्धा हे लाडू खाऊ शकतील असे हे लाडू आहे. असा लाडू वळलेला आहे. आता ह्याच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊ. तर इथे आपले गुळ खोबऱ्याचे लाडू वळून खाण्यासाठी तयार झालेले आहे. एकसारखे असे लाडू वळून झालेले आहे आणि एवढ्या मिश्रणामध्ये पंधरा ते सोळा लाडू हे तयार झालेले आहे. करायला खूप सोपे आहे आणि मोजक्या साहित्यामध्ये आहे. तुमच्या घरामध्ये जर एखादी बाळंतीण असेल तर त्या बाळंतिणीसाठी सुद्धा हे लाडू तुम्ही बनवू शकता की बाळंतिणीचं दूध वाढतं आणि बाळसुद्धा गुटगुटीत होतं. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही ह्या थंडीमध्ये गुळ खोबऱ्याचे लाडू जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.